नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता आपण इथे मुंबई पुणे हायवेवरती आहोत. आम्ही लोणावळ्यावरून आत्ताच आमची निराधार आजीआजोबांची शोध मोहीम संपवून आपल्या कामशेतला परत निघालो होतो. तर रस्त्यामध्ये आम्हाला एक व्यक्ती दिसलेली आहे आणि ती अशी का झोपलेली आहे आणि तिथे का आहे ते तर आम्हाला जरा थोडं संशयास्पद वाटलं, म्हणून आम्ही आता इथे त्या व्यक्तीजवळ आलेलो आहे. पाहूयात तरी आपण त्या व्यक्तीला काय प्रॉब्लेम आहे आणि आपण तिची काय मदत करू शकतो. हे काय काय झालं? नाव काय तुमचं? नाव?
माझं नाव संत पवार.
संतोष पवार आहे. आणि मग अशा रस्त्यावरती का झोपलाय तुम्ही? रस्त्यावर का झोपले? काय झालं?
काय नाही, काय नीट लागेल.
हा, कुठून आलात?
चप्पल घालून.
पायी पायी आले का?
हो.
का बरं? घरी कोण कोण आहे तुमच्या?
इशारा काय?
हा,
आते हाय.
आई वडील
आई नाही आहे.
नाहीये?
नाही.
वडील
नाही.
नाहीये? मग एकटेच कुठे चालले होते तुम्ही?
मग एकदा
हा,
टाकून जातो.
बसा इथे, बसा बसा. आता हा जो दादा इथे बसलेला आहे तर त्याचं वय जास्त नाहीये, त्याचे आई वडील नाहीये तो म्हणतोय आणि त्याला आत्या आहे असं म्हणतोय. मग आता ही बॅग घेऊन कुठे चाललात तुम्ही?
टाकून घरी जातो.
घर सोडून चालले होते असं तुम्ही म्हणालात ना तर आमच्या दादाला?
हो. हो.
घर सोडून चालले होते तुम्ही. का बरं घर सोडून चाललात? काय झालं घरी?
घरी मालमाल होणार ना.
हा,
मालमाल येणार.
मारामारी झाली?
हं.
कोणाबरोबर झाली मारामारी?
आजू आजू.
आजी? आजी बरोबर? आमच्या बरोबर येणार का तुम्ही?
नाही येणार.
आमच्याबरोबर येणार?
हो.
चला, हे घ्या पिशवी तुमची, घ्या पिशवी.
बहुतेक वीसच्या आतच या मुलाचं वय असावं आणि हा मुलगा घरामध्ये भांडण करून निघून चाललाय. थांब बाबा, हा मुलगा घरातनं भांडण म्हणजे काहीतरी वाद झाला असावा घरी आणि तो म्हणतोय की मी घर सोडून घर सोडून निघून चालले का तुम्ही?
हो.
का बरं, पण कुठे चालले मग घर सोडून? हा, का घर सोडून जायचं आपलं? वाट नाही का बघणार आजी घरी?
हा.
वाट बघेल ना आई घरी?
हो.
आई नाही, आजी ना, आजी आहे ना, आजीनी मोठं केलंय ना तुम्हाला.
हा, आजी आजी. हो. हो.
आई वडील वारून किती वर्ष झाले?
आई माई चार चार दिवस.
चार दिवस झाले.
हो.
या मुलाच्या बोलण्यातनं सत्यता काही जास्त कळत नाहीये. तर आता आपण म्हणजे हा जो मुलगा आहे हा थोडा नॉर्मल नाही वाटत आहे किंवा कदाचित तो डिप्रेशनमध्ये असावा आणि जर आपण याला असंच रस्त्यावरती आता सोडला कदाचित त्याच्या मनामध्ये आत्महत्येचे सुद्धा विचार येऊ शकतात आणि ह्याच्या जीवाला आता धोका आहे. तर आपण काय करूयात की याला आता आपण घेऊन जाऊ, त्याला थोडं स्टेबल करूयात आणि आपण त्याची सर्व माहिती काढून घेऊ आणि त्याच्या घरच्यांना आपण इन्फॉर्म करू की बाबा हा मुलगा इथे आहे आणि सुखरूप आहे. कधीपासून बाहेर पडलात तुम्ही?
चार दिवस.
किती दिवस झाले? चार दिवस. आणि चप्पल पण नाही की तुमच्या पायात?
चप्पल नाही आहे.
आणि जेवण कुठे केलं मग?
जेवण घरात.
हा, मग चार दिवसापूर्वी घरात केलं आणि मग रस्त्यावरती कुठे केलं?
घरात. रस्त्याने बाहेर.
कोणी पण देत होतं का? का मागितलं लोकांकडे?
नाही.
मग काय केलं चार दिवस? काय खाल्लं चार दिवस?
त्यांना खाता पाव, वडापाव खातात थोडा.
वडापाव. पैसे आहेत का तुमच्याकडे वडापाव खायला?
नाही.
हा, नाही ना.
नाही.
मग याच्या पुढचं आयुष्य कसं काढणार होते तुम्ही? असं घर सोडून जातात का कधी? हा, भांडण झालं म्हणून घर सोडून जायचं असतं का? चला आमच्या बरोबर चला. मंडळी, वय कमी असतं आणि या वयामध्ये वैचारिक क्षमता सुद्धा कमी असते आणि अशा स्टेजमध्ये जेव्हा एखादा माणूस डिप्रेशनमध्ये जातो किंवा घरामध्ये काही छोटे मोठे वाद होतात तर ती मुलं घराच्या बाहेर पडतात आणि बाहेर जाऊन आत्महत्या सुद्धा करतात. आणि आता आपण पाहतोय की हा मुलगा सुद्धा तसंच छोटासा वाद झाला आणि तो घराबाहेर पडलाय. आता हा गेल्या चार दिवसांपासून रस्त्यावरती फिरतोय म्हणालाय. आता तुम्हीच मला सांगा की हा आहे का सुरक्षित? आता याला जर मनामध्ये काही वाईट विचार आले किंवा हा एखाद्या व्यसनाच्या आहारी जाऊ शकतो, त्याला वाईट संगत मिळू शकते.
कुठलंही व्यसन त्याला जडू शकतं मंडळी. त्याला इथं रस्त्यावरती अशी त्याच्यासारखी मित्रमंडळी जर सापडली तर किती वेळ लागतो यांना बिघडायला, आणि याच्यामधूनच मग चोऱ्या माऱ्या आणि अक्षरशः लूटमार सुरू होऊन जाते. कारण पैसा हवा असतो माणसाला आणि नेहमी माणूस शॉर्टकट शोधत असतो जगण्यासाठी, पैसे कमवण्यासाठी. आणि मग अशा प्रकारचीच मुलं ही अक्षरशः वाईट लाईनला जातात. आज आपण या मुलाचं आयुष्यसुद्धा पूर्ण आयुष्य घडायचं याचं, पण नक्की याच्या आयुष्यामध्ये असा काय प्रॉब्लेम झाला असावा की हा घराच्या बाहेर पडला, ते आपण पाहूयात नंतर. पण सगळ्यात पहिल्यांदा आम्हाला तरी असं वाटतं की याला आता आपण घेऊन जाऊन त्याच्याशी सविस्तर चर्चा करू आणि त्याच्या घरच्यांना आपण तो इथे असल्याची कल्पना देऊ. कारण चार दिवसांपासून हा घराच्या बाहेर आहे. त्याच्या आजीने त्याला, आता तो म्हणतोय की चार दिवसांपूर्वी त्याची आई वारली, पण अर्थात ते किती खरं आहे किती खोटं आहे या याबद्दल आपल्याला थोडी शंकाच आहे. पण आजीने तर नक्कीच याला मोठं केलेलं असावं आणि आजी त्याची काळजी पण करत असेल. तर मंडळी, आमची किनारा वृद्धाश्रमाची शोध मोहीम जेव्हा चालू असते ना, तर अशा प्रकारचे आम्हाला फक्त वयोवृद्धच माणसं सापडतात असं नाही, आम्हाला वेगवेगळ्या वयाची सुद्धा माणसं सापडत असतात आणि व्यक्ती सापडत असतात आणि ते देखील गरजूच असतात. त्याच्यातलाच हा एक मुलगा आता आम्हाला सापडलेला आहे. आता आपण याला आपल्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊयात आणि याच्याशी सविस्तर बोलू. पहिल्यांदा त्याला मानसिकरित्या स्टेबल करू आणि नंतर पुढे काय करायचं याचा पण विचार करूयात. किती जोरात वेगाने गाड्या धावतायत. हा मुंबई पुणे हायवे आणि अक्षरशः एवढ्या अंधारामध्ये हा इथे झोपला होता. आहे का कोणता विचार? ना भविष्याचा विचार, ना कुठली चिंता, ना त्याला आता तो कसा उभा राहणार आहे आयुष्यामध्ये त्याचंही त्याला माहिती नाही अजून. पण आपल्या समोर जर तो आलाय तर नक्कीच काहीतरी कारणामुळे तो आपल्यापर्यंत पोहोचलेला असावा असं आम्हाला वाटतं. आणि मग आमची टीम आहे ना मंडळी, आम्ही अक्षरशः प्रत्येक वेळेस वेगवेगळे अनुभव इथून घेऊन जात असतो आणि कितीतरी मेसेजेस आम्ही या यूट्यूबद्वारे लोकांना देण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर मग आता आपण या मुलाला आपल्या वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाऊ. तरी आपला हा वृद्धाश्रम असला तरी कोणत्याही निराधार व्यक्तीला आधार देण्यासाठी आपल्या घराचे दरवाजे अगदी चोवीस तास उघडेत मंडळी. आता या मुलाने जेवण पण केलेलं नाहीये आणि व्यसनही कुठलं केलेलं नाही, पण नक्की याची मानसिक काय स्थिती आहे हे आता आम्ही सांगू शकत नाही. तर आता आपण त्याला पहिल्यांदा घेऊन जाऊ आपल्या आश्रमामध्ये. चल.
लाईट लाव. कोणी सुद्धा याला सहज किडनॅप करू शकलं असतं. आपण पाहिलं की आम्ही याला फक्तच एक प्रश्न विचारला की आमच्यासोबत येणार का, आणि हा अगदी सहज तयार झालाय. मुलांचं अपहरण केलं जातं, त्यांच्या किडण्या विकल्या जातात किंवा त्यांना वाईट मार्गाला लावलं जातं, त्यांच्या त्यांना भीक मागायला बसवलं जातं, त्यांच्याकडनं पैसे कमवले जातात आणि अक्षरशः त्यांना व्यसनीसुद्धा केलं जातं आणि कुठल्या तरी वाईट मार्गाला हा मुलगा लागू शकला असता. आज केवळ तो त्या मार्गाला जाऊ नये आणि तो व्यवस्थित सुखरूपपणे राहावा यासाठी आपण त्याच्या सुरक्षिततेसाठी आपण इकडे त्याला किनाऱ्यामध्ये घेऊन आलेलो आहोत. आपण निर्णय घेऊयात की याला नक्की कुठे ठेवायचं, याचं पुनर्वसन कुठे करायचं आहे, की याला त्याच्या घरी पाठवायचं आहे नातेवाईकांकडे. आणि आपण नातेवाईकांचा शोध घेण्याचा तर प्रयत्न करणारच आहोत. बघू आता काय काय माहिती आपल्याला मिळते त्याच्याकडून ते.